कधी विचार केलाय का की क्रिकेटचा बॉल किती वेगाने येतो किंवा धावणारी ट्रेन किती सुसाट जाते? आज आपण हेच रहस्य उलगडणार आहोत, गतीचं मापन. चला तर मग पाहूया की वस्तूंचा वेग नक्की मोजतात तरी कसा. तर चाल म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर एखादी वस्तू किती जलद आहे किंवा किती हळू आहे हे सांगणारी गोष्ट म्हणजे तिची चाल. तुम्ही गाडी, स्कूटर किंवा बसमध्ये बसल्यावर हे मीटर नक्कीच पाहिलं असेल, हो ना? याला म्हणतात स्पीडोमीटर किंवा वेगमापक. यावर आपल्याला काही आकडे दिसतात आणि एक काटा दिसतो जो गाडीची चाल दाखवतो. पण कधी नीट लक्ष दिलंय का, त्या स्पीडोमीटरवर किलोमीटर पर आवर असं लिहिलेलं असतं? का बरं लिहिलं असेल ते? त्याचा नेमका अर्थ काय होतो? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधूया. तर मग यामागचं विज्ञान समजून घेऊया. कारण गती मोजण्यासाठी एक खास सूत्र आणि त्याची काही एककं वापरली जातात. चाल मोजण्याचं सूत्र तर इतकं सोपं आहे की लगेच लक्षात राहील. बघा, चाल काढण्यासाठी काय करायचं? वस्तूने कापलेलं एकूण अंतर घ्यायचं आणि त्याला लागलेल्या एकूण वेळेने भागायचं. म्हणजेच चाल बरोबर कापलेले अंतर भागिले लागलेला वेळ. पण मग ही दोन वेगवेगळी एककं का? तर बघा, प्रयोगशाळेत जिथे लहान अंतर मोजायचं असतं तिथे मीटर प्रति सेकंड म्हणजे एम प्रति एस वापरतात. पण विचार करा, गाडीचा वेग जर एम प्रति एसमध्ये सांगितला तर आकडे किती मोठे होतील. म्हणूनच गाडी किंवा ट्रेनसारख्या वेगवान वाहनांसाठी किलोमीटर प्रति तास म्हणजेच किलोमीटर प्रति एच हे एकक वापरणं जास्त सोयीचं ठरतं. चला, आता हे सूत्र वापरून एक छोटंसं गणित सोडून बघूया, म्हणजे हा मुद्दा एकदम पक्का होऊन जाईल. समजा एक कार आहे जी शंभर मीटर अंतर कापायला चार सेकंड घेते. तर आपल्याला त्या गाडीची चाल काढायची आहे. आपल्याकडे अंतर आहे शंभर मीटर आणि वेळ आहे चार सेकंड. आता आपण ह्या किमती आपल्या सूत्रात टाकूया. चाल बरोबर शंभर मीटर भागिले चार सेकंड. आणि याचं उत्तर काय येतं? पंचवीस मीटर प्रति सेकंड. पाहिलं किती सोपं आहे? याचा अर्थ ती कार प्रत्येक सेकंदाला पंचवीस मीटर अंतर कापत आहे. आता येणार आहे खरी मजा. आपण सगळेजण आता शास्त्रज्ञ बनून एक छोटासा प्रयोग करणार आहोत. यामुळे चाल कशी मोजायची हे कायमचं लक्षात राहील. या चित्रात दाखवलंय ना, अगदी तसंच आपण एका घरंगळणाऱ्या चेंडूची चाल मोजणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त एक चेंडू, एक मोजपट्टी आणि मोबाईलमधलं स्टॉपवॉच लागेल. मग हा प्रयोग करायचा कसा? पहिली पायरी, जमिनीवर एक सरळ रेषा ओढा. दुसरी पायरी, त्या रेषेवरून चेंडू घरंगळू द्या आणि बरोबर त्याच वेळी स्टॉपवॉच सुरू करा.
तिसरी पायरी, चेंडू थांबल्यावर त्याने किती अंतर कापलं ते मोजा आणि स्टॉपवॉचमधली वेळ लिहून घ्या. आणि मग चौथी, सगळ्यात सोपी पायरी, आपलं सूत्र वापरायचं, अंतराला वेळेने भागायचं आणि चेंडूची चाल शोधून काढायची. तुम्ही मोजलेलं अंतर आणि वेळ ह्या तक्त्यामध्ये नोंदवून ठेवा, अगदी खऱ्या शास्त्रज्ञांसारखं. हा प्रयोग मित्रांसोबत गटागटाने केला तर अजून मजा येईल आणि प्रत्येकाची मोजमापं तपासता येतील. चला तर मग, आज आपण जे काही शिकलो त्यावर एकदा पटकन नजर टाकूया. हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवले की गतीचं मापन कधीच अवघड वाटणार नाही. तर आज आपण काय काय शिकलो? की चाल म्हणजे वस्तूने एका ठराविक वेळेत कापलेलं अंतर. तिचं सूत्र आहे अंतर भागिले वेळ आणि तिचं मूळ एकक आहे मीटर प्रति सेकंद. हे मुद्दे आता छान स्पष्ट झाले असतील, नाही का? तर आज आपण गती कशी मोजायची हे एकदम सोप्या पद्धतीने शिकलो. आता एक प्रश्न मनात येतोय, आपल्या चालण्याची गतीसुद्धा आपल्याला मोजता येईल का? नक्कीच. प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे की माणसं साधारणपणे किती वेगाने चालतात?